ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. हिंगोलीच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलथापालथ होताना पाहायला मिळतेय. राष्ट्रवादीचे नेते आणि sharad pawar यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जाणारे anil patange हे शरद पवारांची साथ सोडत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधणार आहेत. आठ जूनला ajit pawar या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी खास hingoli जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. sengaon इथं हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे.
अनेक पदाधिकारी आहेत, जसं sengaon नगर परिषदचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरसेवक, आमच्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे सध्याचे रनिंग तर नाही, परंतु माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, अशा अनेक पदाधिकारी सगट खरं पाहिलं तर हजारोच्या संख्येनं आठ तारखेला मी प्रवेश करणार आहे. पवार साहेब खरं पाहिलं तर काही नाराजी वगैरे किंवा त्यांच्यावर आम्ही करून असं मला कारण सांगता येणार नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्वच कार्यकर्त्यांना याचा फार मोठा त्रास होत आहे, विकास कामावर सुद्धा परिणाम होत आहे. त्याच्यामुळं एकंदरीत सर्व कार्यकर्त्याच्या आग्रहाखास्तर खरं पाहिलं तर आम्ही हा निर्णय घेत आहे.